बांधकाम कामगारांना मिळेना शासकीय साहित्य, कामगारांचे होतात हेलपाटे, जिल्हा उद्योग केंद्रातील प्रकार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये.
हजरच नसते आणि उगाच टोलवाटोलवी करून सांगतात, त्याचा फोन आलता, त्याचा फोन आलता, दहा तारखेनंतर चालू करणार आहे, पाच तारखेला चालू करणार आहे. आणि ही ही माणसांचं ज्या टोकन दिल्या त्या माणसांना सुद्धा अजून साहित्य मिळत नाहीये. ही अशी परिस्थिती आज इथं सांगलीत हो- चालू आहे. मग ह्या लोकांनी करायचं काय? कामधंदा सोडून इथे येऊन रोज बसायचं आहे का?
बांधकाम कामगारांसाठी केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्यामार्फत विविध योजना राबवल्या जातात. त्यापैकी साहित्यपेटी, भांडी, मुलांना शिष्यवृत्ती योजना अशा प्रकारच्या विविध योजना आहेत. परंतु नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकापासून आचारसंहिताचे निमित्त सांगून कामगारांना जिल्हा उद्योग केंद्र तसेच काही कामगार संघटनांमधील एजंट हेलपाटे मारायला लावत आहेत. त्यामुळे कामगारांना विनाकारण आर्थिक व मानसिक भुर्दंड सोसावा लागत आहे. तरी संबंधित विभागाने त्वरित उपाययोजना करून बांधकाम कामगारांना या त्रासापासून मुक्त करावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तानाजी पडळकर यांनी केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी सुप्रिया शिंदे, सांगोला.